मला वाटतं कोल्हापुरातल्या जनतेनं महायुतीला भरभरून यश दिलेलं आहे. महायुतीचे आमदार इथं कार्यान्वित आहेत, त्यांनी तो योग्य तो निर्णय घ्यावा.
मुश्रीफ साहेबांनी एक वक्तव्य केलं परवा की माझी देखील इच्छा आहे, मी देखील त्याचं समर्थनच करतो, मात्र काही लोक प्रतिनिधी या संदर्भात विरोध करतात, बोटचिपी भूमिका घेतात.
आता मी म्हणलं तसं महायुतीचं फुल मेजॉरिटी या जिल्ह्यामध्ये. कोल्हापूरच्या जनतेनं भरभरून अशी मतं महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना दिलेली आहेत. आता महायुतीच्या उमेदवारांची जबाबदारी आहे उद्याच्या कोल्हापूरच्या विकासाचा मॉडेल निर्माण करणं, विकासाच्या दृष्टीनं कोल्हापूरला पुढे घेऊन जाणं, ज्या कोल्हापुरात उणीव आहेत त्या पूर्ण करणं आणि ॲब्सोल्यूट मेजॉरिटी असणारं सरकार या राज्यामध्ये आलेलं आहे. म्हणजे 200च्या वर आमदार असणारं सरकार आहे. त्यामुळं आता 5 वर्ष काय नेमकं घडणार आहे त्याची वाट कोल्हापूरकर बघतायत.
खरं पाहिलं तर बंटी साहेबांना काय वाटतं?
मला वाटतं आता आमच्या हातात तो विषयच नाही ना. सत्तेत असणाऱ्या मंडळींनी तो निर्णय घ्यायचा आहे. सत्तेत असणाऱ्या मंडळींची भूमिका काय हे महत्त्वाचं आहे पहिलं, कारण की शेवटी सही त्यांची होणार आहे, सही त्यांची होणार आहे. जे सही करणार आहेत त्यांच्या भूमिका काय आहेत हे पहिलं त्यांनी स्पष्ट करावं आम्हाला विचारण्यापेक्षा, कारण की मी म्हणलं तसं सगळे 10 आमदार त्यांचे आहेत, त्यामुळे तो निर्णय त्यांच्या स्तरावर त्यांची भूमिका काय हे पहिलं महत्त्वाचं आहे.
खरं तर 18 ते 19 गावांनी ह्याला विरोध केलेला आहे. पण असं होणार नाही का एका रात्रीत शासनच जाहीर करेल की हद्दवाढ झाली?
नाही, मी म्हणलं तसं आम्हाला माहीत नाही ना. आता मी म्हणलं तसं सत्तेतले आमदार आता सगळीकडे आहेत, सगळ्या मतदारसंघात त्यांचेच आमदार आहेत, त्यामुळे काय निर्णय घेतात त्याशिवाय आम्ही तरी काय बोलणार आता. म्हणजे वक्तव्य कुठलंही मी आज भूमिका घेणं किंवा नाही घेणं याच्यापेक्षा सरकारची सुस्पष्ट भूमिका, एक जण बोलतात एक जण दुसरं बोलतायत, त्यामुळे सगळ्यांनी एक वाक्यता त्यांच्यात नेमकी काय आहे ही कळल्याशिवाय मी माझी भूमिका स्पष्ट करणं संयुक्तिक नाही.